नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
डफळापूर तालुका जत येथील श्री बुवानंद वृक्षमित्र संघटना डफळापूर यांच्या मार्गदर्शनाखाली वडिलांच्या निधनानंतर पारंपरिक परंपरेला छेद देत तेराव्या दिवशी रक्षा नदीच्या पाण्यात विसर्जन न करता त्याद्वारे मुलींनी केले वृक्षारोपण. डफळापूर येथे श्री बुवानंद वृक्ष मित्र संघटना डफळापूर यांनी लोकसहभागातून मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्याचा संकल्प केला आहे. संघटनेचे प्रमुख संजय कुमार गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली आज वृक्ष लागवडीची सुरुवात करण्यात आली. आज समाजात अंत्यसंस्कारानंतर रक्षा नदीपात्रामध्ये विसर्जन करण्याची प्रथा आहे. या प्रथेला फाटा देत श्रीकांत रामकृष्ण गुरव यांच्या निधनानंतर जमिनीत रक्षा विसर्जन करून त्यांच्या मुली राणी गुरव, विद्या गुरव व पूनम गुरव यांनी तेराव्या दिवशी त्या जागेवर वृक्षारोपण केले. पाणी दूषित होऊ नये व पर्यावरणाला हानी होऊ नये यासाठी श्रीकांत गुरव यांच्या मुलींनी वडिलांची रक्षा व अस्थीचे वृक्षारोपण करत रक्षा विसर्जन केले. जुनी प्रथा मोडीत काढून या माध्यमातून लोकांमध्ये जनजागृती करण्याचा प्रयत्न गुरव कुटुंबाने केला. याशिवाय झाड आपल्याला ऑक्सिजन, फळे, फुले देते. यामुळे नागरिकांनी रक्षा नदीत विसर्जन न करता झाड लावावे असा संदेश त्यांनी दिला. डफळापूर येथे श्री बुवानंद वृक्ष मित्र संघटना डफळापूर मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्याचा प्रयत्न करीत आहेत. लोकसहभागातून चळवळ उभी केली जात आहे. वाढदिवस स्मरणार्थ तसेच शालेय विद्यार्थी यांच्या माध्यमातून वृक्षारोपण व संगोपन करण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. यावेळी गोविंद गुरव, महादेव गुरव, सुभराव सुभराज गुरव खरसुंडी, संस्कार गुरव नागराळे, चैतन्य गुरव, अनिल गुरव, धनाजी गुरव वासुंबे, प्रशांत गुरव जांभुळणी, सूरज गुरव वासुंबे, धीरज गुरव वासुंबे, किरण पुजारी, कामिनी पुजारी खरसुंडी, रोहित गुरव, बाळू गुरव, अभिजित गुरव, धीरज गुरव, प्रवीण गुरव, मदन चव्हाण, राजाराम संकपाळ, प्रणव केंगार, गणेश संकपाळ, बबन बोराडे उपस्थित होते. वार्ताहर संजय कुमार गुरव, डफळापूर.